नमस्कार बंधू भगिनींनो, Sanatan Satya या आपणा सर्वांच्या आवडीच्या आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्व श्रद्धाळू भक्तांचे, ईश्वराच्या लाडक्यांचे व लाडक्या निंदकांचे देखील मनपूर्वक स्वागत. बंधू भगिनींनो, एका ताईंनी मला हा प्रश्न विचारला आहे की जर अंगात येत असेल तर नजर वाईट का होते? म्हणजे त्यांचा तो वैयक्तिक प्रश्न होता की त्यांच्या अंगामध्ये संचार होतोय तरीसुद्धा अश्लील, वाईट, घाण विचार त्यांच्या मनामध्ये येत आहेत. आणि हाच प्रश्न दुसऱ्या अर्थाने विचारायचं म्हटलं तर असाही होऊ शकतो की ज्यांच्या अंगामध्ये दैवी संचार होत असतो असे लोक वाईट का वागतात? आपण पाहिलं असेल की अनेकांच्या अंगामध्ये दैवी संचार होत असतो. मी सर्वच म्हणणार नाही, परंतु ठराविक असेही लोक आहेत की अंगात येत असतं, व्यभिचार करत असतात. काही स्त्रिया असतात, त्या स्त्रिया परपुरुषांशी संबंध ठेवून असतात. काही पुरुषांच्या अंगामध्ये संचार होत असतो, ते काही परस्त्रियांशी संबंध ठेवून असतात, व्यभिचार करत असतात. जे जे कराय नको, म्हणजे जो एक भक्त जे करत नाही ते सर्व करत असतात. आणि मग हे कसं होऊ शकतं? सर्वसामान्य लोकांच्या मनामध्ये हा प्रश्न निर्माण होतो की जर अंगात दैवी संचार होत आहे तर ती व्यक्ती अशी वाईट का वागते, व्यभिचार का करते? या संदर्भात आजचं माझं हे व्हिडिओ आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. बंधू भगिनींनो, सर्वप्रथम मी आपणास हे सांगू इच्छितो की अंगामध्ये संचार होतो याचा अर्थ ती व्यक्ती देव झाली असा घेऊ नका. थोड्या वेळासाठी, काही सेकंद, काही कणभर देवाचा संचार होऊ शकतो. अन्यथा अंगामध्ये जे संचार होतात त्यामध्ये पाच प्रकारचे संचार आहेत हे मी सांगितलेलं आहे. सर्वप्रथम तुमचा प्रश्न योग्य आहे की शरीरामध्ये संचार होतोय तर तुम्ही असे वाईट का वागताय, चुकीचे का वागताय? याचं कारण ज्याच्या अंगात संचार होतोय कदाचित त्याचे गुरुचे विचार व्यवस्थित नसतील, त्याचबरोबर ती व्यक्तीसुद्धा देवाची ते काही घेणं देणं नसेल, केवळ अंगात येण्याचं ढोंग करत असेल आणि म्हणूनच असे व्यभिचार करत असेल. अन्यथा जर अंगामध्ये संचार होतोय देवाची कृपा आपल्यावरती झालेली आहे, परमेश्वराचं वारं, परमेश्वराची हवा आपल्या शरीरामध्ये येत आहे, तर अशी व्यक्ती चुकीची नाही वागणार. चुकीची वागताना त्या व्यक्तीला लाज वाटेल की आपण हे चुकीचं करतोय. त्याचबरोबर अनेक वेळेला गुरु देखील जे असतात त्या गुरूंचं देखील हे कर्तव्य असतं की आपल्या शिष्याला व्यवस्थित घडवणं, शिष्याला विवेकबुद्धी शिकवणं, सद्गुण शिकवणं किंवा त्याच्यावरती ते निर्बंध लादणं, आणि हे होत नाही, त्यामुळं असं होतं. दुसरा विषय असा आहे की क्षणभर क्षणभर अंगामध्ये संचार होतो, परंतु यानंतर ती व्यक्ती ही सामान्य मनुष्यच असते, देव नाही. त्या व्यक्तीला सुद्धा काम, क्रोध, लोभ, दंभ, मत्सर हे षडरिपू येतच असतात. त्यामुळं अशी व्यक्ती वाईट का वागते हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. शरीरामध्ये दैवी संचार होतो म्हणजे देव काय तुमचे हात पकडत नाही की आता हे वाईट कर्म करू नको, अजिबात करू नको, मी तुझ्या शरीरामध्ये संचार करतोय ना, मग आता वाईट वागू नको, असं देव नाही सांगत. हे सांगण्याचं कर्तव्य त्याच्या गुरूंचं असतं. त्यामुळं हा प्रश्नच योग्य नाही आहे. हां, आता मी हे म्हणू शकतो की काही साधू संत योगी आहेत ज्यांनी तपस्या केलेली आहे, संन्यास घेतलेला आहे, मंत्रजप घेतलेला आहे, आणि ते का वाईट वागतायत, ते का चुकीचं वागताय? कारण त्यांना चुकीचं वागायला ऑप्शनच नाही, चुकीचं वागूच शकत नाहीत ते, कारण हे त्या मार्गाने गेलेत. परंतु ज्यावेळेला संचार होतो, संचार होण्यामध्ये त्या व्यक्तीचा काही पुरुषार्थ नाही, ते ईश्वराची कृपा असते, थोड्या वेळासाठी आला, संचारामध्ये पण अनेक प्रकार आहेत आणि गेला, म्हणजे तो खरा भक्त देवाचा आहे. या गैरसमजामध्ये राहू नका. संचार जरी आला तरीसुद्धा भक्ती ही करावी लागते. संचाराचा आणि भक्तीचा काही एक संबंध नाही आहे. संचार आला म्हणजे आपण कोणीतरी मोठं झालो. अनेक लोक ह्या आयुर्भावामध्ये असतात की माझ्या अंगात संचार येतोय म्हणजे मी कोणीतरी मोठा आहे, मी जे सांगेल ते ठर खरं ठरतं किंवा ठरलं पाहिजे, माझी देवा लोकांनी पूजा केली पाहिजे. चूक, पूर्ण चूक. संचार आला यामध्ये तुमचं कर्तृत्व काही नाही. संचार जरी आला तरीसुद्धा भक्ती करणं, गुरूंचं मार्गदर्शन करणं, चांगल्या विचारानं राहणं, सद्बुद्धीनं राहणं हा ज्याच्या त्याचा प्रश्न आहे. म्हणून मी अनेक लोकांना सांगतोय की एखाद्याचा संचार येत येतोय म्हणून त्याला देव मानून त्याची पूजा करणं किंवा त्याला आदर देणं किंवा त्याच्याकडून ही अपेक्षा करणं की तुम्ही देव आहात मग तुम्ही चुकीचं का वागताय, हे सुद्धा चुकीचं आहे. कारण तो एक मनुष्य आहे, सामान्य मनुष्य आहे, चुका होणार, कामक्रोध राहणार, क्षणभराचा संचार असतो, त्याचा रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये चोवीस तासमध्ये त्याचा काही संबंध आहे. ती व्यक्ती चुकीची वागू शकते, त्याला असा निर्बंध नाही. पण जर त्या व्यक्तीला हे वाटलं की आपण करतो हे चुकीचं आहे, आपण देवाचं करतोय, काय चार लोक आपल्याकडे प्रामाणिकपणे पाहतायत, आदरानं पाहतायत, देवाच्या भावनेनं पाहतायत, तर आपण हे चुकीचं वागणं शंभर टक्के चूक आहे, हे करणं बरोबर नाही. आणि अनेक लोक असे आहेत जे व्यभिचार करतात, त्यांचा संचारच खोटा असतो मुळात, केवळ ढोंग आणि ॲक्टिंग करत असतात संचाराची, म्हणून त्यांच्याकडून ही अपेक्षा करणं योग्य नाही. तसेच जून महिन्यामध्ये आपलं ध्यानधारणा योग शिबिर होणार आहे, मात्र त्याची तारीख मी अजून डिक्लेअर केलेली नाही आहे. रजिस्ट्रेशन पूर्ण करा. त्याचबरोबर तुम्हाला जर काही समस्या असतील, एखाद्या विषयावरती काही व्हिडिओ बनवायचा आम्हाला सांगायचं असेल तर ते कमेंट्समध्ये सांगा. त्याचबरोबर आपले काही आध्यात्मिक अडीअडचणी प्रश्न असतील तर मी खाली जो फोन नंबर दिलेला आहे हा फोन नंबर निःशुल्क आहे, या फोन नंबरवरती फोन करा. आपण माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करत असताना ऑल या शब्दा शेजारील घंटीचे बटन अवश्य दाबा. जय आदिशक्ती.